काल दिवसा ढवळ्या सगळ्यांच्या देखत, अरे सगळ्यांच्या देखत ना, हा काल दिवसा ढवळ्या सगळ्यांच्या डोळ्या देखत गण्याचं मत चोरीला गेलंय. बोटाची शाई वाळायच्या आत, घराच्या पायरीशी पोचायच्या आत गण्याचं मत चोरीला गेलंय. चौकात पोलिसाच्या देखत, साहेबाच्या समोर, शाळेच्या वर्गात नीट वाचून पाहून दिलत ना गण्यान त्याचं मत. तरी सुद्धा हे आखरीत कसं घडलं? गण्याचं मत कसं चोरीला गेलं कुणाला काय बी नाही कळलं. अरे सोयाबीन, जात, आरक्षण, मंदिर, मस्जिद, भगवं हिरवं या गोंधळात नीट जपून ठेवलं होतं आतल्या खिशामध्ये गण्यानं त्याचं मत. 1500 2000चा भाव मिळून सुद्धा सांभाळून ठेवलं होतं गण्यानं त्याचं मत. पण तरी चोरीला कस काय गेलं त्याचं मत? पोलीस होते, हे पाय, निवडणूक आयोगवाले होते, नगरसेवक होते, भावी आमदार पण होते. सगळ्यांना ओरडून सांगितलं गण्यानं. पोलिसांनी तर गण्यावरच हलगर्जीपणाची केस ठोकली. नीट जपून ठेवता येत नाही का म्हणले वस्तू स्वतःच्या. हा निवडणूकवाले साहेब तर शेवटपर्यंत गण्यालाच पुरावा मागत राहिले. दे म्हणले, दे पुरावा देतो का, दे दे नाही. नगरसेवक म्हटले देत होतो का नाही मोबदला तर गपगुमान घ्यायचा ना, आता बस की बोंबलत. भावी आमदार म्हणले चिंता नको करूस म्हणले, हा सगळं काही ठीक होईल, फक्त माझ्याशी एकनिष्ठ राहा. हा सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या परीनं समजावलं. अरे पण मत कसं चोरीला गेलं हे मात्र गण्याला सांगायचं राखून ठेवलं. गण्या आता सैरवैर तक्रार अर्ज घेऊन फिरतोय, या दारातून त्या दारात सारखा बिरबीर पळतोय. कोर्टाचा दरवाजा ठोठावला होता त्याने. कोर्टानं काय पुढच्या तारखेशिवाय त्याच्या हातात काहीच नाही दिलंय. गण्या रस्त्यावर वरडून सांगतोय की कुणीच कसं काही नाही केलंय. शेवटी गण्या ज्याला मत दिलं त्याच्याच घरला जाऊन पोचला. तर तो पट्ट्या काय म्हणतो माहिती का? हा लेखा म्हणले, तुझं काय एका मताचं घेऊन बसला बाबा, माझ्यावर केवढा मोठा अन्याय झालाय म्हणले. मीच पक्ष बदलायच्या विचारात आहे. बोल येतो का सगती? हा मुंबईला जाऊ, बंगल्यावर प्रवेश करू, पद हातात पडलं तर शोधून येऊ तुझं मत कुणी चोरलंय.
हे ऐकल्यावर मात्र गण्याला आपल्या मताची झालेली माती हाताला गावली. स्वतःच्या हातानं गण्यानं स्वतःच्या कानशिलातच एक सडकावून लगावली. हताश गण्या थकून बागून घरला परतला आणि लोकशाहीचा नाद सोडून पुन्हा आपल्या कामाधंद्याला लागला.